नमस्कार मी पंजाब डक आज आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस मी माझ्या शेतामध्ये मा नाही पाहू शकता माझी सोयाबीन बारा मध्ये म्हणजे आठच्या आजच्यानं सहा दिवस सात दिवस झालेले आहेत आणि हे इंदोरची एकशे आठ जात आहे आणि ही इकडं त्रिशूल आहे या त्रिशूल जाता तुम्हाला हिडो दाखवणार आहे पण ती देखील उघडून आली आणि एकशे आठ देखील आलेली आहे आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यात आज आहे एकोणीस जून एकोणीस जून एकोणीस वीस आज राजा सरी सरी येणार आहेत भाग बदलत पडणार आहे सर्व पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा बरेच जणांना वाटतं की सगळीकडे पाऊस पडा पण सगळीकडे नाही तर सांगाव कसा म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज एकोणीस वीस दोन दिवस भाग बदलत पाऊस पडणार आहे सरी येणारे दुपारनंतर सरी सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राजामध्ये हे जो वारं आहे हे वारा चोवीस तारखेला बंद होणार परत राज्यात पंचवीस पासून परत चांगलं वातावरण तयार पावसाचं पोषक वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात पंचवीस जून पासून मध्ये पंचवीस पासून पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा या भागामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होणार आहे म्हणून त्याचा हिरव नंतर देणार आहे पण राज्यात सध्या आज एकोणीस आणि वीस जूनच्या दरम्यान राज्यात सरीव सरी येणार आहे सर्व दूर पडणार नाहीत म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्वी दर्भ पश्चिमी दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी कोकणपट्टी खानदेश सगळीकडं मध्ये सध्या काही एवढं पावसाचं खास वातावरण नाही फक्त राज्यामध्ये फक्त तुरळक ठिकाणी सरी येणार आहे असा पाऊस आहे आणि पुण्याकडे मात्र तिकडं तर मात्र तीन दिवस झाला रिमझिम चालूच आहे म्हणून त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो की तिकडे रिमझिम चालूच राहणार आहे पण मध्ये मात्र सरीव सरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व दूर पडणार नाही भाग बदलत पडणार आहेत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली काही जिथं पडला पाऊस तिथं खूपच पडला काही शेतकऱ्याच्या पेरण्या राहिल्या त्या शेतकऱ्यांच्या फोन येतात मग कधी करा तर तुम्हाला एक सांगू इच्छितो आता म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात एकदा वातावरण तयार होणार आहे त्यावेळेस तुम्ही पेरणीचा निर्णय स्वतःच घ्यावा जमिनीत ओला असले तर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या आणि हे पाहू शकता की इंदोची हे एक शाट केलेली माझं हे शेतामधलं उगून आलेलं आणि हे रोड आहे आणि त्यात या ठिकाणी तुम्हाला सांगतो इकडून आणखी त्रिशूल कंपनीची जाते झालेली आहे तर हिचं मी सगळं नियोजन तुम्हाला सांगणार आहे माझ्या स्वयंपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी कापसाबद्दल तुरीबद्दल कापसाबद्दल तुरीबद्दल सोयाबीनबद्दल दहा दहा दिवसाला कसं कसं नियोजन करतो हे सगळं मी याच्यामध्ये दाखवणार आहे म्हणून हे लक्षात येत आहे पण राज्यात मात्र आज एकोणीस जून वीस जून एकवीसपर्यंत सरी ऊ सरी येणार आहेत म्हणून हा अंदाज गेले सर याचा सर्व दूर पडणार नाही सर्व दूरची अपेक्षा सध्या ठेवू नका राज्यात फक्त त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर चोवीस जूनपर्यंत राज्यात वारं चालूच राहणार आहे चोवीस जूनला वारं बंद होईल पंचवीसपासून परत वातावरणात